SHRI SWAMI CHARITRA SARAMRUT ADDHYAY 17. Shri गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर, प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे येवोनी स्वामी सूत मठ स्थापिती समर्थांचा, षडविकार जिंकिले, संसार त्यागिले, रात्रंदिन रत झाले, स्वामी भजनी सुखाने, स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती, तेणे हरली संस्मृती, कवणाची नाही भीती, सदा चित्ती आनंद, स्वामी नामाचे भजन, त्यांची या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सूत नेणती, संसाराते सोडोन बैसले गोसावी होवोन, हे पाहोनी कित्येक जण हसताती तयाते, परी त्याचा विषाद चित्ती स्वामी सूत न मानिती, अंगी बाणली पूर्ण विरक्ती, विषयासक्ती नसेची, स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करोनी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार, मोहावरती सापडले, मायावश जे झाले, त्यांचे प्रपंचा वेगळे, गोड काही न लागेची, पुत्र वात्सल्य करोनी पाही, शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही, सुताजवळी पातल्या, गोसावी निजसुता पाहोनी, वक्षस्थळ घेती बडवोनी, अंग टाकियले धरणी, बहुत आक्रोश मांडिला, निज मातेचा शोक पाहोन दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने, तुझ्या उदरी जन्मास आलो, सद्गुरु पायी विनटलो, जन्म मरणाते चुकलो, मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तू गे जननी, मजलागी प्रसवोनी, मान्य झालीस त्रिभुवनी, काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सूत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत, परमार्थ गोष्टी सांगोनी, परी त्याच्या या गोष्टी तियेसी गोड न लागती, म्हणे याची भ्रष्टमती खचित असे जाहली, यासी पिशाच बाधा झाली किंवा करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली, पंचाक्षरी आणोनी. त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयासी देव मामलेदार, सर्व लोक बोलती, तयाची घेवोन भेटी, विचारावी काही युक्ती, ते जरी कृपा करीती तरी होय आरोग्य, ऐसा विचार करोनी पोटी, दर्शना आल्या उठा उठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी, मुळापासोनी सर्वही होवोनिया दीनवदन, करीती वंदनी कर जोडोन, म्हणती सर्वज्ञ आपण, उपाय यासी सांगावा, ऐकोनिया देव मामलेदार, हसोनी देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर, माझे नि दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. म्हणे ज्याने वेड लाविले त्याचीच धरावी पाऊले. येणे उपाये आपुले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामी सूत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले. मठ होता कामठी पुऱ्यात, तेथे जागा नवती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत जागा एक भक्तिणीने. निस्सीम जे स्वामी भक्त आनंदे भजनी नाचत. कुटील जन त्या ते हासत, ढोंग अवघे म्हणती हे. परिनिंदा आणि स्तुती दोन्ही समान जे मानती. श्री चरणाविण आसक्ती अन्य विषयावरी नसे. जननिंदा करिताती अनेक प्रकारे दूषण देती. परिशांत चित्ते त्यांप्रती उपदेशिती स्वामी सूत. जे अहंकारे बुडाले, सत्य पथाचरण चुकले, नित्य कार्याते विसरले, मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढजन ते भक्ता देती दूषण. परी तेणे अंतःकरण दुःखित नोहे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देती स्वामी सुता. परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके 1793 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एक समयासी नगरकर नाना रेखी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान या नगरात सांप्रत स्वामी सुत स्वामी भक्त गोसावी होऊन राहत महाज्ञानी असती ते. एक वार पहावे तयांसी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयासी मठा माझी पातले. पाहोनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयांसी लावविले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना रेखी. रंगले भजनी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामी सुते शिष्य करोन वाढविले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे रेखी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्री चरणी अर्पिली, स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यासी आज्ञा केली, नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविती रेखी, हासू आले समर्थांसी. पाहोनिया स्वभक्तासी परमानंद जाहला. अक्कलकोटी स्वामी सूत श्री सन्निध भजन करीत कीर्तनी आनंदे नाचत लोकलज्जा सोडोनी. लोकोपवादाचे मानी भय तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्ती न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदा स्तुती करिताती. खेदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती द्विधा होय. असो अक्कलकोट नगरात शके 1793 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सूत आनंदे छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होत. विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्या सवे. ऐसे स्वामी सुताचे मत परी दिसे आधार रहित. सत्यासत्य जाणती समर्थ आपण तेथे अज्ञानी. स्वामी सूत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सूतही त्या प्रती मनातील खूण सांगती. ऐकोनी जन चकित होती. वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सूत अक्कलकोटी दर्शना येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीचिये आज्ञे वाचोनी दर्शन नोहे कोणा लागोनी. ऐसे वर्तमान ऐकोनी खिन्नमनी स्वामी सूत स्वामी दर्शन घेतल्या विण तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जावोन आरंभिले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण. ऐकिले आतून राणीने हा समर्थांचा निस्सीम भक्त. समर्थ दर्शनाची धरित दृढ इच्छा अंतरी. सेवकासी म्हणे सत्वरी या अवसारी. त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिया आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता. प्रार्थोनिया स्वामी सुता मंदिरा माझी आणिले. पाहोनिया समर्थांसी उल्हास सुताचे मानसी. धावोनिया वेगेसी मिळी चरणी घातली. सद्गदित अंतःकरणी चरणक्षालिले नयनाश्रूंनी. देहभान गेले विसरोनी. स्वामी पदी सुखावला. बाळ चुकले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग तयांच्या आनंदासी पारावार नसेची. निज सुता ते पाहोनी आनंदले समर्थमनी.
कर फिरविला मुखावरुनी, हस्ती धरोनी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी, परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुताचा उत्कर्ष पाहोन दूषित होय त्यांचे मन. द्वेष पूर्ण करताती काही उपाय करोन फिरवोन समर्थांचे मन. स्वामी सुतावरचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थां पुढे करती भजन, पायी खडावा घालोन प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामी सूत भजन करीत पायी खडावा घालोन. ऐशी वेळ साधोनी समर्था सांगितले दुर्जनी, स्वामी सुताची हे करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालोन, हा नाचतो काय म्हणून आपुला अपमान करावया. परकी आणि निजसूत समान लेखिती जे सत्य, जे सर्वांसी अलिप्त श्रेष्ठ कनिष्ठ कोण त्याते. आता खडावा काढोनी मग नाचावे त्वा भजनी, ऐशी आज्ञा सुता लागोनी केली समर्थे त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढोन, स्वामी सुताचा अपमान केला ऐशा प्रकारे. पाहोनिया ऐशी परी खिन्न झाला सूत अंतरी, काळजात बोचली सुरी, अपमान दुःखे दुखावला. मरणाहुनी परम कठीण दुःख देतसे अपमान, उतरले सुताचे वदन, निस्तेज झाले सत्वर. त्यात होते जे वैरी ते आनंदले अंतरी, म्हणती मोडली खोडबरी, अभिमान उतरला. असो मग स्वामी सूत ते स्थळ सोडोनी त्वरित नगरा बाहेर येत, मार्ग धरित मुंबईचा, अपमान दुःखे दुखावला. अंतरी बहु खिन्न झाला, परतोनी नाही आला. जन्मभरी अक्कलकोटी स्वाभिमानी जो नर, त्याचे दुखविता अंतर, ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचतसे. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी कुमार, दुःख करी दिवस रात्र चैन तोची रोग लागला, शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थांते. स्वामी सुताची जननी राहतसे त्या स्थानी, तिने हे वर्तमान ऐकोनी विनविले समर्थाते. म्हणे कृपा करोनिया सुता ते आणावे या ठाया, कृपादृष्टी पाहोनिया आरोग्यतया करावे. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निध आणावे. परिसूत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी, अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. सेवेकरी परतोन आले, समर्थांते वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठविले, त्यांची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालोनी पेटीत, घेवोनी यावे त्वरित कोणीतरी जावोनी. तथापि स्वामी सूत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस तेही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य, तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सूता. तरी तो न आला अक्कलकोटा, जीवित परवा न केला. आजार वाढला विशेष, श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयांचे जे शिष्य होत, त्यांसी झाले दुःख अमित, शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी, बैसले स्नान करोनी, परिगंधन लाविती, भोजनाते न उठती, तरणीवर अंग टाकीती, कोणा संगे न बोलती, रुदन करती क्षणोक्षणी. इतक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला समाचार, स्वामी सुतगत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी, चैन न पडे काकूबाईंसी, पुसती समर्था क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकोनी करती आकांता, तो दुःखद समय वर्णिता, दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही, परतोनी आल्या पाही, बोलल्या काय समर्थाते, सूत आपुला भक्त असोन, अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण, त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढोनी बळेची मगनेला. पुत्र शोके करोन दुःख करी रात्रंदिन, समर्थ तियेचे समाधान परोपरी करिताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ, केले जन्माचे सार्थक, परमपदा पावले. उच्च नीच भगवंती नसे काही निश्चिती, ज्याची असेल जैसी भक्ती श्रेष्ठ कनिष्ठ तेणेची. धन्य धन्य स्वामी कुमार, उतरला भवोदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. स्वामी सुताच्या गादीवर कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्थांते. ते कथा रसाळ अत्यंत, वर्णिले पुढील अध्यायात. श्रोते होऊनी सावध चित्त, अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्त पालका, जय जयाजी परममंगला, विष्णू शंकराची विमला, कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तदशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.